पंकजा मुंडेंना संधी देण्यात आली. नेमकं काय वाटलं की तुमचं नाव नव्हतं याच्यामध्ये?
काही नाही, माझं काय तसं नव्हतं, म्हणणं नव्हतं, कारण दोन टर्म मी विधान परिषदेत घातलेले आहेत. आता वरचा मार्गही बघितला पाहिजे आपण, त्यांनाही संधी मिळाली पाहिजे सर्वांना, त्या दृष्टीनं आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण नाराज वगैरे काही नाही. आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची महायुतीवर अलायन्समध्ये आहे. मला लोकसभेला त्यांनी एक जागा दिली ती शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, त्यामुळे त्यांनी एक लोकसभेत माझी भागीदारी मला दिली होती. जनतेनं कौल दिला, आम्ही पराजित झालो, आम्ही जनतेचा आदेश मानलेला आहे. त्यामुळं पुन्हा राष्ट्रीय समाज पक्ष कसा वाढवता येईल आणि महायुतीची सत्ता या राज्यावर पुन्हा कशी प्रस्थापित होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस चांगली गुड न्यूज घेऊन येईल का जानकरांसाठी?
अ, मी स्वतः कधीच विधानसभेला उभा राहणार नाही, पण मी माझ्या पक्षाचे आमदार निवडून आणण्यासाठी गुड न्यूज असेल आणि डेफिनेटली मी चांगलं काम माझा पक्ष करेल, त्यावेळेस जनता मला आशीर्वाद देईल अशी मला अपेक्षा आहे.
अं, विरोधी पक्ष नेत्याचं जे निलंबन आहे त्याकडे कसं पाहताय एकंदरीत?
नाही, जो सभापती महोदयांनी किंवा सभागृहाने निर्णय घेतलाय ते यथायोग्य आहे. याचं कारण का की कुणी आपली आई बहीण कुणी काढणे योग्य नाही, हे लक्षात ठेवू. प्रत्येक मी जरी असलो तर सदस्यानं बोलताना आपला प्रोटोकॉल आणि नियमाचं गरिमा ठेवून बोललं पाहिजे. ही भूमिका होऊन जो जो सभागृहाने निर्णय घेतलाय ते यथायोग्य योग्य आहे.
विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडेंसोबत तुमचा काही संवाद संवाद झालाय?
झालं ना, काल अर्ज भरताना ब-, होतो ना मी, ते भे-, भेट झाली माझी, माझी ती बहीणच आहे ना, बहीण असल्यामुळं काय प्रॉब्लेम.
ताईंसोबत काही मन की बात झाली का?
मन की बात काही नाही अजून, आता करू, नंतर करू, नंतर करू. <laughs>